अंबड शहरात 77वा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. देशाच्या 77व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त अंबड शहरात मोठ्या उत्साहात व अभिमानाने विविध ठिकाणी झेंडावंदन सोहळे पार पडले. अंबड येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयात सकाळी 9:15 वाजता उपविभागीय अधिकारी उमाकांत पारधी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यापूर्वी राष्ट्रपुरुषाच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून, गुलाल व अगरबत्ती अर्पण करून श्रीफळ फोडण्यात आले. त्यानंतर ध्वजारोहणाचा विधी पार पडला. यावेळी अंबड उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सिद्धेश्वर धुमाळ, अंबड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष घोडके, अंबड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल गुर्ले, महिला पोलीस उपनिरीक्षक रंजना बागलाने व पोलीस कर्मचारी उपस्थित होते. तसेच अंबड तहसील कार्यालयात नायब तहसीलदार एकनाथराव भोजने, पुरवठा विभागाचे नायब तहसीलदार किरणकुमार खांडेभराड, नायब तहसीलदार झोरे, महसूल विभागातील मंडळ अधिकारी, तलाठी व इतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अंबड तहसील कार्यालयात झेंडावंदन नायब तहसीलदार एकनाथराव भोजने यांच्या हस्ते करण्यात आले, तर अंबड नगर परिषदेचा झेंडावंदन सोहळा शहराच्या प्रथम नागरिक नगराध्यक्षा देवयानीताई केदार कुलकर्णी यांच्या हस्ते पार पडला आहे. यावेळी मुख्याधिकारी मनोज उकिरडे, नगरसेवक व नगर परिषदेचे कर्मचारी व शाळेतील विद्यार्थी यांची उपस्थिती होती. शहरातील शासकीय कार्यालय, शाळा, महाविद्यालय, विविध सहकारी संस्था व सामाजिक संघटनांनीही प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला आहे. उपविभागीय अधिकारी कार्यालयाच्या कार्यक्रमास उपनगराध्यक्ष, नगरसेवक, ज्येष्ठ नागरिक, स्वातंत्र्य सैनिक, वकील, डॉक्टर, सामाजिक कार्यकर्ते, विविध पक्षाचे पदाधिकारी, अधिकारी आणि पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर राष्ट्रगीत व महाराष्ट्र गीताचे गायन करण्यात आले. देशभक्तीच्या घोषणा व वातावरण संपूर्ण अंबड शहर देशप्रेमाने भारावून गेले होते.